तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, तुमचे मला बरेच निगेटिव्ह निगेटिव्ह कमेंट यायला लागले आहेत का, दीदी माझं चॅनल बघ, तू माझे सबस्क्रायबर वाढव, तू माझे व्ह्यूज वाढव. म्हणजे दादा दीदी, माझ्या हातात काहीच नाही. हे बघा, मी एक साधारण यूट्यूबर आहे. म्हणजे मी आता बघा, तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी ड्रेसवर व्हिडिओ टाकत नाही. तुम्ही बोलता तू ड्रेसवर चांगली नाही दिसत, साडीमध्ये टाकते. तुम्ही काय काय मध्ये मध्ये मला चांगले व्ह्यूज यायला लागले होते, 50-60 50-60 हजार खूप चांगले व्ह्यूज यायला लागले. असं वाटलं की माझ्या यूट्यूब फॅमिली मला खूप खूप सपोर्ट करायला लागली. नंतर तुमचं म्हणणं आलं का दीदी मला सपोर्ट कर. मी त्यांना सबस्क्राईब केलं, सगळं केलं, कमेंट्स खूप खूप चांगले टाकायला लागले. सागर दादांनी त्यांनी मला सांगितलं मी अशाच जागेवर राहतो. सागर दादा ही खूप चांगले आहेत. मला खूप निगेटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह चांगले कमेंट टाकतात, ते खूपच चांगले सागर दादा. आणि मित्रांनो, मी आता तुम्हाला सांगते का तुम्ही माझे म्हणजे मेंबरशिप आहे, मेंबरशिप नक्की घ्या मित्रांनो. मेंबरशिपमध्ये मी तुमचे प्रश्न सोडवून टाकेल. पण मित्रांनो, मला लाईव्ह वगैरे नाही का मी तुमचं नाव घेऊन हे सांगू शकते. जर तुम्ही मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या ह्याच्यातच आणि मित्रांनो तुम्ही जर माझ्या व्हिडिओला कमेंट टाकली, ती डायरेक्ट म्हणजे व्हिडिओला दिसत नाही, डायरेक्ट ती वाईट व्हिडिओमध्ये येते. तर मित्रांनो, मला असा प्रॉब्लेम येतो आहे का तुमचे यूट्यूब फॅमिली तुम्हाला असे कमेंट टाकते, तसं यूट्यूबवरनं खूप खूप प्रॉब्लेमवरती यायला लागले, दिसून यायला लागले. त्यामुळे आमचे चॅनलचे जे व्ह्यूज, वॉच टायमिंग सर्व सर्व हे झालेलं आहे. मित्रांनो, प्लीज तुम्ही आम्हाला पॉझिटिव्ह कमेंट टाकत जा. खूप वाईट वाईट कमेंट यायला लागले. मी तुम्हाला स्क्रीनवर जे जे म्हणजे स्क्रीनवर दाखवते मित्रांनो, ते असं नाही आहे का 1 1 2 स्क्रीनवर तुम्हाला जे जे दाखवते मित्रांनो, त्यांना तुम्ही सपोर्ट करा. आणि मित्रांनो, तुम्ही मी स्क्रीनवर दाखवते ते नक्की त्यांना सपोर्ट करा, खूप चांगले आहेत ते पण. मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं आहे की तू आमची ब्लॉगमध्ये खूप खूप जास्तीत जास्त तू नावं घेत जा आमच्या ब्लॉगमध्ये. पण मित्रांनो, त्यांना मी बऱ्याच वेळा सांगितलं, मित्रांनो मेंबरशिप घ्या, मेंबरशिपमध्ये मी तुम्हाला सर्व प्रश्न सांगत जाईल. आणि जर मित्रांनो तुम्हाला वाटते लॉंगमध्ये नाव घ्यायला वगैरे, आणि मित्रांनो मला एवढं काही समजत नाही, माझा मोठा दादा पप्पा आम्ही पण म्हणजे ब्लॉग तुम्ही यूट्यूबवर सर्च करा, गुगलवर सर्च करा, असं असं आहे तसं म्हणजे तुमचा प्रश्न आहे ते. आणि मी साधारण यूट्यूबर आहे, मला येईल तसं मी म्हणजे ब्लॉगवर टाकत असते. मध्ये मध्ये खूप चांगले व्ह्यूज यायला लागले आणि तर मग मी असं विचारते का माझ्या टायमा ब्लॉग पडतात असं तसं. आणि मित्रांनो, तुम्हाला व्ह्यूज येत नाही आहेत, मेन गोष्ट तुम्ही काय करा, टाईम ठरवून ठेवा. मी 1 वर्ष झालं यूट्यूब चालवते, आत्ता मला काहीतरी व्ह्यूज यायला लागले होते. असं नाही, एक टाईम ठेवा. मी पहिले एकच व्हिडिओ टाकत होते, आता टाईम मी तुम्हाला सांगते चांगलं तर बघा, 8:30 ते 12पर्यंत, 12:30 ते 6:30पर्यंत असे टाकत जा. कारण या टायमाला म्हणजे शाळेची मुलं सुटतात, खूप चांगले व्ह्यूज येतात. मी पण येते, माझी मम्मी मला खूप सपोर्ट करते. आणि मित्रांनो, तुम्ही बोलतात माझी तुझ्या मम्मीला ब्लॉगमध्ये दाखवत जा, मी दाखवेल एक वेळेस कुठे गेल्यावर. आणि मित्रांनो तुम्हाला सांगते, तुम्ही चांगले टाकत जा. AIचे तुम्ही व्हिडिओ टाकतायत मित्रांनो, AIचे, कारण ते यूट्यूबवरती मान्यता होत नाही आहे आईचे फोटो आणि तुम्ही तेच टाकतायत, त्यामुळे तुम्हाला व्ह्यूज येत नाहीत. ते मध्ये मध्ये होतं ना, ते तोबा तोबा तेरे आखे ते झालं, ते झालं. त्याच्यावर तुम्ही मित्रांनो काय काय जॉईन झालात नंतर म्हणजे जॉईन अजॉईनटाईज करून टाकले तुम्हाला, त्यामुळे ते बऱ्याच समस्या आल्यात. मित्रांनो, मी जे जे स्क्रीनवर नंबर दाखवेन त्यांना तुम्ही नक्की सपोर्ट करायचा आहे. मला खूप मित्रांनो समस्या यायला लागलेल्या आहेत, समस्या येतात की तू असं कर तसं कर. मी जेवढे स्क्रीनवर नंबर दाखवते म्हणजे चॅनल दाखवते त्यांना सपोर्ट कर. आणि सगळ्यात म्हणजे सागर दादाचं चॅनल दाखवते, ते खूपच चांगले आहेत, मला खूप मस्त मस्त कमेंट टाकतात. त्यांनी माझी मेंबरशिप घेतली का नाही काय माहीत, पण मित्रांनो माझी मेंबरशिप घ्या तुम्ही, तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं भेटतील. मेंबरशिपचे म्हणजे एवढं काही जास्त नाही आहे, 100 किंवा 200 रुपये ठेवलेले आहेत मेंबरशिपला. मित्रांनो तुम्ही नक्की घ्या, तुम्हाला सर्व A to Z प्रश्न तुमचे सोडून टाकेल. मी स्क्रीनवर नंबर देत आहे. हां, तुम्ही म्हणजे मला इमोजी टाकतात रडलेले वगैरे, ते तसं काही टाकू नका, मी तुमचे प्रश्न सॉल्व्ह करून टाकेन, फक्त मी त्यांची नावं घेईन. आणि मित्रांनो तुम्ही त्यांचे म्हणजे तुम्ही त्यांना सपोर्ट करत जा. मित्रांनो तुमचंही बरोबर आहे, आयचे व्हिडिओ असल्या त्यांना सपोर्ट कसं करायचं. पण मित्रांनो म्हणजे तुमचं कसं आहे, 20 ते 30 हे आहेत म्हणजे सबस्क्रायबर आणि 2-3 व्हिडिओ आहेत, तर तुम्ही डेलीचे टाकत जा, रोजचे टाकत जा, तुम्हाला होईल, तुमचं निराकरण होईल. आणि मित्रांनो 1 वर्ष झालं मीही चालवते, मला पण माहिती आहे किती वाईट कमेंट येतात, निगेटिव्ह निगेटिव्ह, बापरे. फक्त सागर दादा आणि काही मुली आहेत त्याच मला चांगल्या कमेंट टाकतात, बाकी कोण नाही. काय सांगतात, काळी आहेस तू, काय डुकरासारखी दिसतेस, तुझा रंग बघ, तू यूट्यूब बंद करून टाक, तुला फायदा नाही होणार, आम्ही तुला सपोर्ट नाही करणार, जा तुझं तू बघ. त्यामुळे एक वेळेस माझी हिंमतही जाते. मित्रांनो मी स्क्रीनवर नंबर म्हणजे स्क्रीनवर चॅनल दाखवत आहे, तुम्ही त्यानुसार तुमचं हे करून टाका, त्यांना सबस्क्राईब करा, फॉलो करा, त्यांच्या दर एक व्हिडिओला लाईक करायचं मित्रांनो. चला बाय.